Eknath Shinde, Fadnavis आणि Ajit Pawar यांच्यामध्ये बैठक सुरू झाली आहे. राज्यातील मंत्रिमंडळ विस्तार आणि इतर विषयांवर या बैठकीमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. दिल्लीमध्ये प्रफुल्ल पटेल यांच्या निवासस्थानी ही बैठक होते. जागा का घटल्या यावर या बैठकीमध्ये मंथन केलं जाणार आहे. दिल्लीमध्ये आता खलबतं सुरू झाली असल्याचं आपण बघतोय. पटेलांच्या निवासस्थानी तिघांमध्ये खलबतं सुरू आहे, चर्चा सुरू आहे. जागा नेमक्या का घटल्या, काय मुख्य कारणं असू शकतात, या संदर्भात आता मंथन या बैठकीमध्ये केलं जाणार आहे. फडणवीसांच्या राजीनाम्यावर देखील या मुख्यमंत्र्यांमध्ये काही चर्चा होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. पटेलांच्या निवासस्थानी आता ही बैठक सुरू झालेली आहे आणि महत्त्वाचे नेते आता या बैठकीसाठी उपस्थित आहेत. थेट दिल्लीमध्ये आता ही बैठक होत असल्यानं या बैठकीकडे एक विशेष दृष्टिकोन आहे, एक विशेष लक्ष केंद्रित या बैठकीकडे झालेलं आहे. कारण सध्या Devendra Fadnavis यांनी केलेलं विधान आणि आगामी निवडणुका या पार्श्वभूमीवरती आता महायुतीला मंथन करणं गरजेचं आहे अशी चर्चा रंगली आहे. त्या पार्श्वभूमीवरती आता बैठकांचा सिलसिला हा सुरू आहे. अधिकची अपडेट आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रमोद जगताप यांच्याकडून. प्रमोद, खरं तर दिल्लीमध्ये घडामोडींना वेग आलेला आहे, नेमकं काय दिल्लीत घडतंय सविस्तर?
शेजल, अगदी बरोबर आहे, कारण तीनही महत्त्वाचे नेते राज्यातील या ठिकाणी प्रफुल्ल पटेल यांच्या निवासस्थानी भेटत आहेत आणि या बैठकीमध्ये प्रामुख्याने जर बघायला गेलं तर पुढच्या 4 महिन्यांमध्ये विधानसभेच्या निवडणुका राज्यामध्ये होणार आहेत आणि त्यापूर्वी राज्यामध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार करावा लागणार आहे आणि त्याच अनुषंगाने या बैठकीमध्ये चर्चा होण्याची देखील शक्यता वर्तवली जात आहे. कारण हे नेते जे आहेत प्रमुख ते अमित शहा यांना भेटण्याची शक्यता वर्तवली जाते, त्यापूर्वी या नेत्यांची प्रमुख बैठक होत असल्याचं आपल्याला बघायला मिळते. दुसरीकडे जर बघायला गेलं तर केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये देखील राज्यातून नेमकं कुणाकुणाला संधी मिळाली पाहिजे त्या अनुषंगाने देखील चर्चा होत असल्याची माहिती मिळते. दुसरीकडे जर बघायला गेलं तर Devendra Fadnavis आपला राजीनामा नेमकं मागे घेतात की राजीनाम्यावरती ठाम राहतात, या अनुषंगाने देखील या भेटीमध्ये चर्चा होण्याची शक्यता वर्तवली जाते. शेजार आपण जर बघितलं तर आज एनडीएची ज्यावेळी बैठक झाली होती सकाळी, त्यानंतर हे नेते जे आहेत प्रमुख ते वेगवेगळ्या ठिकाणी होते, मात्र मागच्या तासाभर अर्ध्या तासापासून हे नेते जे आहेत ते प्रफुल्ल पटेल
निश्चितच प्रमोद, या बैठकीत नेमकं काय घडलं या संदर्भात देखील माहिती घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सर्व अपडेट्ससाठी.